Amravati जिल्ह्यातील मेळघाटामध्ये आरोग्य सेवा सुरळीत करण्याकरिता शासन व प्रशासन स्तरावर विविध योजनांद्वारे कोट्यावधी रुपये खर्च केले जात आहेत, ज्यामध्ये भौतिक सुविधेपासून तर वैद्यकीय अधिकाऱ्यांना व इतर कर्मचाऱ्यांना जास्तीचा पगार व अतिरिक्त भत्ते देऊन सेवा देण्याकरिता प्रोत्साहित केले जाते. मात्र गंभीर बाब अशी आहे की Dharni तालुक्यातील धुळघाट रेल्वे येथील वैद्यकीय अधिकारी स्वतः दांडीमार असून आठवडाभरातून केवळ 3 दिवस प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये उपस्थित राहून इतर दिवशी पसार झाल्याची माहिती वारंवार समोर येताना दिसून येत आहे. प्राप्त माहितीनुसार गुरुवारी सायंकाळी सुमारे 5:30 वाजताच्या सुमारास धुळघाट रेल्वे येथील निवासी असलेले बालाजी भिलावेकर यांनी आपल्या पुतण्यास कुत्रा चावलेला असल्यामुळे उपचाराकरिता प्राथमिक आरोग्य केंद्र धुळघाट रेल्वे येथे नेले होते. नेहमीप्रमाणे संपूर्ण केंद्रामध्ये एकही मनुष्य उपस्थित नव्हता. वैद्यकीय अधिकारी गैरहजर, परिचारिका गैरहजर, शिवाय चपराशापासून तर अटेंडंट पर्यंत कुणीही उपस्थित नव्हते. लहान चिमुकल्यास दुखापत होत असल्यामुळे त्याचे रडणे थांबतच नव्हते. बालाजी भिलावेकर यांनी संपूर्ण प्राथमिक आरोग्य केंद्राचा मोबाईलमध्ये व्हिडिओ रेकॉर्ड केला. याबाबत प्रतिक्रिया जाणून घेण्याकरिता विदर्भ न्यूजचे Dharni येथील प्रतिनिधी तस्मीन शेख यांनी वैद्यकीय अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता ते आपल्या गावी विना सुट्टी घेता निघून गेले असल्याचे कळले आणि ज्यावेळी डॉक्टर सचिन राठोड यांच्याशी Dharni येथील प्रतिनिधी यांनी परत फोन केला त्यावेळी मला वारंवार फोन करून टॉर्चर करू नका एवढेच नव्हे तर त्यांनी हिम्मत असेल तर माझी बदली करून दाखवा अशी धमकी दिली.
हेलो.
हाँ, नाम बताओ, वहाँ तो कोई पेशेंट नहीं है।
अब सर कैसा है कि आप इतने दूर से नाम पूछ के क्या करेंगे वहाँ पे? मेरे को उसका कंटिन्यू कॉल आया, उसने मेरे को वीडियो भेजा और
नहीं नहीं नहीं, कैसा वाला मालूम है क्या तस्मीन साहब, ये ना मुझे ये ज्यादा टॉर्चर हो रहा आपका, सीधा बोलता हूँ मैं आपको, आपका।
किसका मेरा ना मेरे नाम से रिपोर्ट डाल दो, मेरे नाम से,
हाँ, नहीं रिपोर्ट नहीं है, लेकिन हर बार आप मैंने मैं जो एक इंसिडेंट ऐसे है,
मेरे नाम से। एक मिनट राठौड़ साहब, मेरे नाम से रिपोर्ट डाल दो, मेरा टॉर्चर नहीं हो रहा है मुझे कॉल से।
नहीं, आपको मालूम है, देखो मैं जब भी गाँव को आता हूँ ना,
एक मिनट, आप मेरे कोई रिलेटिव्स नहीं है। मैं जब आपको कॉल कर रहा हूँ तो एक पत्रकार बन के स्टेटमेंट लेने के लिए कॉल कर रहा हूँ मैं।
जब भी मैं गाँव को
मुझे अभी कॉल आया, मेरे पास में रिकॉर्डिंग है, मैं आपको रिकॉर्डिंग भेजता, मैं डीएचओ साहब को भी रिकॉर्डिंग भेजता, कलेक्टर साहब को भी रिकॉर्डिंग भेजता हूँ।
मैं क्या बोला, एक रिकॉर्डिंग ऐसे बोलो कि राठौड़ साहब को बदली कर दो, ये उसमें ऐड करो।
मैं क्यों बोलूँ, मेरे को क्या लेना देना है?
हाँ, नहीं, आपको है नहीं चाहिए ना वहाँ पे, तो आपको पेशेंट कौन है क्या है,
और तुम्हारे पहले मेरे को तुम्हारे वहाँ के जो सरपंच है, रामा रामा सरपंच का मुझे कॉल आया, रामा सरपंच का भी बोलना है कि आप वहाँ पे अवेलेबल नहीं है।
नहीं अब अवेलेबल नहीं है तो मैं गांव को आए छुट्टी पे, तो मैं फिर कहाँ अवेलेबल रहूंगा?
आपका टॉर्चर, मैं आपको टॉर्चर कर रहा हूँ तो आप क्या मेरे दुश्मन है क्या?
अरे नहीं तो मैं आपको समझ के ले रहा, चलो मैं कैसा पिछली बार भी गाँव का आया, आप क्या बोल रहे हो,
नहीं नहीं नहीं, मेरे को ये बताओ, देखो गलती मेरी है या आपकी गलती है? आप एक मिनट सज्जन साहब, मुझे आप एक बताइए कि आप वहाँ पे ड्यूटी पे आप उसका पेमेंट ले रहे हैं, आप वहाँ पे रहते नहीं, और मैं आपको अगर कॉल कर रहा हूँ तो आप बोले हाँ सरकार दे रही है और हम टैक्स भर रहे हैं, वो पेमेंट हमारा भी है, हम जनता है।
आप नहीं दे रहे हो मुझे पेमेंट, मुझे आप हमने तो
तो आपको जो सरकार पेमेंट दे रही है ना, तो सरकार जनता की पेमेंट दे रही है।
हाँ उतनी रिस्पॉन्सिबिलिटी आप जैसे मैं इसलिए बोल रहा हूँ आपका कि मुझे 3 बार हो गया, मैं जब भी वहाँ से बाहर आता हूँ ना।
हाँ, आप बोलिए ना, सुन रहा हूँ मैं। 3 बार नहीं सर, ये देखो 300 बार होगा। क्यों? क्योंकि मैं एक पत्रकार हूँ और मैं एक समाज के लिए काम कर रहा हूँ।
हाँ, मैं क्या बोल रहा हूँ, मैं हाँ एक काम करता हूँ, मैं आज वहाँ से, मैं क्या बोल रहा हूँ, आज वहाँ से मैं रिजाइन दे देता, मुझे इंचार्जशिप नहीं होना करे, ठीक है ना?
मैं आपको 300 बार कॉल करूंगा अगर मेरे को वहां से जनता का फोन आएगा तो। अरे आप आज दो कि कल दो रिजाइन, मुझे उससे कोई लेना देना नहीं है।
म्हणजेच वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सचिन राठोड यांना धुळघाट रेल्वे प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये राहायचे नाही का, असा सुद्धा एक प्रश्न येथे उपस्थित होतो. या दबंग प्रवृत्तीच्या वैद्यकीय अधिकाऱ्याबाबत वरिष्ठ प्रशासनाने त्वरित गाव पंचनामा करून सत्यता समजून निलंबनाची कार्यवाही करण्याची मागणी ग्रामवासी आता करीत आहेत.
आपण दिलेल्या माहितीप्रमाणे की धुळघाट रेल्वेमध्ये तिथे एक व्हिडिओ दाखवला व त्यामध्ये आपण सांगितले की तिथे डॉक्टर व एकही कर्मचारी उपलब्ध नव्हते म्हणून, तरी या संदर्भामध्ये मी संपूर्ण धुळघाट प्राथमिक आरोग्य केंद्र इथे जाऊन संपूर्ण चौकशी करून त्यानंतर अहवाल मी तुम्हाला देईल. तसेच आपण मला सांगितले की तिकडचे डॉक्टर प्रायव्हेट प्रॅक्टिस करतात, त्या संबंधित सुद्धा चौकशी करून त्याच्यामधून जे काही समोर येईल मी तुमच्यासमोर ठेवेल.
सर, ते सुट्टी घेऊन गेले होते का डॉक्टर राठोड?
एक दिवसाची सुट्टी घेतली होती त्यांनी, त्यांच्या भावाचं लग्न होतं म्हणून त्यांनी सांगितलं होतं मला. एक दिवसाची त्यांनी सुट्टी एक दिवसाची घेतली होती. तुम्हाला.
वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सचिन राठोड यांचे कर्मचाऱ्यांवरती सुद्धा दडपण असते. कर्मचाऱ्यांसोबत उद्धट बोलण्याचे प्रकार सुद्धा ते अनेकदा करीत असतात. मिळालेल्या माहितीनुसार डॉक्टर सचिन राठोड हे गौलखेडा बाजार येथे कर्तव्यावर असताना सुद्धा एका महिला ANMशी अपमानास्पद वागणुकीमुळे त्यांचा वाद झाला होता. अशा या वैद्यकीय अधिकाऱ्यास जिल्हाधिकारी, जिल्हा आरोग्य अधिकारी, स्थानिक आमदार, पालकमंत्री यांचे कुणाचेच भय नाही. अशा दांडीमार वैद्यकीय अधिकाऱ्याची बदली करून सहाय्य न करता त्यास तडकाफडकी निलंबित करून कडक ताकीद देण्याची गरज आहे. मात्र मेळघाटामध्ये फुकटाचे पगार लाटणाऱ्या अशा अधिकारी व कर्मचाऱ्यांना वरिष्ठ प्रशासनाने कडक कार्यवाही करून शासन व प्रशासनाची नियमावली समजावून द्यावी अशी आर्त मागणी सुद्धा मेळघाटवासियांनी केलेली आहे. विदर्भ न्यूज करिता Dharni येथून तस्मीन शेखसह जुगलकिशोर जयस्वाल व सुलेमान मेमन यांचा हा वृत्तांत.